कैसे बताऊं मैं तुम्हें मेरे लिए तुम कौन हो? कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम धड़कनों का गीत हो, जीवन का संगीत हो. तुम जिंदगी, तुम बंदगी, तुम रोशनी, तुम ताजगी, तुम हर खुशी प्यार हो.
धन्यवाद. माझी जी ओळख करून दिली आहे ही काय करू करू चालेल, ठीक आहे. वजूद नावाचा सिनेमा जर तुम्ही पाहिला असाल तर त्या सिनेमामध्ये नाना पाटेकर सरांचा एक मोनोलॉग आहे, जो वन टेक मोनोलॉग त्यांनी शूट केला होता आणि त्याच्या आधी तो कटिंगमध्ये झाला होता, पण तो ते म्हणाले दुसऱ्या दिवशी की आपण वन टेक करूया. तर ती कविता तुमच्या समोर सादर करतो. आवडलं तर नक्कीच टाळ्यांनी दाद द्या.
कैसे बताऊं मैं तुम्हें मेरे लिए तुम कौन हो? कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम धड़कनों का गीत हो, जीवन का संगीत हो. तुम जिंदगी, तुम बंदगी, तुम रोशनी, तुम ताजगी, तुम हर खुशी प्यार हो, प्रीत हो, मनमीत हो. आंखों में तुम, यादों में तुम, नींदों में तुम, ख्वाबों में तुम, तुम हो मेरी हर बात, ख्वाबों में तुम, तुम हो मेरी हर बात में, तुम हो मेरी दिन रात में, तुम सुबह में, तुम सोच में, तुम काम में. मेरे लिए पाना भी तुम, मेरे लिए खोना भी तुम, मेरे लिए हंसना भी तुम, मेरे लिए रोना भी तुम और जागना सोना भी तुम. जाऊं कहीं, देखूं कहीं, तुम हो वहां, तुम हो वहीं. कैसे बताऊं मैं तुम्हें, तुम बिन तो मैं कुछ भी नहीं. कैसे बताऊं मैं तुम्हें, मेरे लिए तुम कौन हो?
Thank you so much. आणि एकदा जोरदार बाप्पाचा जयघोष होऊन जाऊ द्या. मला गणपती.
की ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली सर, गेली घरट्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. चूल विझली, भिंत खचली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. कारण मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. हे सगळं मी यासाठी म्हणतो आहे की हा जो महेश तेटांबे नावाचा माणूस आहे, हा सतत आपल्या पाठीवर अशी शाबासकीची थाप देतो आहे.
आणि आपल्याला पुढे लढण्यासाठी मोठी स्फूर्ती देतोय, घेतलेली आहे. कारण ह्या जागेतच अनंत काणेकर बसलेले आहेत, याच जागेत रमेश तेंडुलकर बसलेले आहेत, याच जागेत आमचे मधुबाई कर्णिक, मधुमंगेश कर्णिक बसलेले आहेत आणि ही सगळी मातबर मंडळी ह्या जागेत मोठी झालेली आहे. नामदेव ढसाळ असू दे, आमचे अशोक नायगावकर असू दे, आमचे किशोर कदम असू दे, ही सगळी मंडळी इथे येऊन मोठी झालेली आहे. तेव्हा ह्या जागेचं पावित्र्य एक वेगळं आहे. तर ह्या जागेसाठी सुद्धा मला असं वाटतं की आपण जोरदार टाळ्या द्याव्या. आणि मी परत एकदा सगळ्यांचं खूप कौतुक करतो. जाताना माझी ओळख म्हणून तुम्हाला लक्षात राहील अशी एक बारीक ओळख आहे. ती ओळख आहे उंच माझा झोका नावाचं जे गाणं आहे, ते गाण्यातलं एकच कडवं मी तुमच्यासाठी म्हणतो. आणि या निमित्तानं इथे जमलेल्या सगळ्या ज्या स्त्रिया आहेत, ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत, माझ्यासमोर गायिका आहेत, माझ्यासमोर ॲक्ट्रेस आहेत, माझ्यासमोर दुसरं काही काम करणारे आहेत, त्या सगळ्यांना मी मगाशी केसरकरबाईंनी इकडे गाणे म्हटलं तेव्हा तेव्हा सुद्धा मला वाटलं की त्यांना साथ द्यावी. आमच्याकडे खुशाले आहेत, डॉक्टर खुशाले, किशोर खुशाले, हे इतके सुंदर वाजवतात, त्यांनी इन्स्ट्रुमेंट पण आणलेली आहेत, पण त्याची काही मी मदत घेणार नाही. एकच कडवं फक्त म्हणतो आणि मी आपली सगळ्यांची रजा घेतो. ते कडवं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जर का तुम्हाला पाठ असेल तर माझ्याबरोबर म्हणा. उंच माझा झोका नावाचं गाणं जे आहे, जे गाणं मी आपल्यासाठी सादर करतो. चांदणे चाहूल होती कोवळ्या बाहुली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोबळ्या मनात माझ्या भरे नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. Thank you, thank you.
माऊली सांगू का तुम्हाला? नक्की सांगू? हा.
आई हे तुम्हाला सांगतो, समोर आई दिसली की आठवतं बालपण, समोर सुंदर तरुण दिसली की जाणवतं तरुणपण. आणि ज्या मायला न मिळता म्हातारपण म्हणजे पैसा फुकवा बोला, पण ज्यांना ज्यांना आपलं म्हटलं तरी वाजवली आणि म्हणून चित्रपट काढला वाजवला. पण मंडळी, तुमचं आमचं जमलं आणि तुम्ही आम्हाला नाव दिलं महाराष्ट्राचा लाडका सोंगाड्या. मग काय ज्या मायला हातात घेतला आणि हलवत हलवत दंडू का हो त्या मायला, हो झालो पांडू हवालदार. हो सगळे करायला लागले राम राम.
अरे मी सांगतो, या गावात रामराम करून लय पोरी भाळल्या, मनाला ह्योच नवरा पाहिजे, पण एका रात्रीला ह्या मायला आपल्याला वाईट सवय नाही. रात गई बात गई. आता समोर उभा होता एक आंधळा. आता आंधळा मागतो एक डोळा, ह्या मायला आमचा आंधळा मारतो डोळा आणि म्हणतो कसा, मला घेऊन चला. आता ह्याचा काय नेम हो, हा करील कुणाचा तरी गेम. मला सांगतो, नाना रूप घेऊन बहुरूपी झालो, बहुरूपी झालो आणि पळवापळवी केली. आणि पळवापळवी करताना शास्त्राचं धोतर हो फाटलं फाटलं, फार त्याच्या चिंध्या झाल्या. आणि समोर उभी होती बाई. बाईने म्हटलं, बाई, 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 येऊ का घरात? बाई म्हणाली, आली मुका घे मुका. बाईला म्हटलं, बाई थांबा, नाश्ता फुष्टा, तरी काय बाई ऐकेना हो. या मायला आली अंगावर. हा, बाईला म्हटलं, बाई, बाई थांबा. बाई म्हणाली, हे काय? बाई म्हटलं, बॉट लागते तर कुरकुऱ्या. हो, तरी काय ऐकेना. ह्या मायला मारली मैदानात उडी, कपाळ लावली तांबडी माती. आला, आला रंगराव मनात आला आणि खाई त्याला खवखवी आणि गनिमी कावानं कुठं पण चावा. तुम्हाला सांगतो, ओ लाल मातीच्या पायावाटे चालायला लागलो, चालायला लागलो आणि चालता चालता पाठीवर बघितलं. ओ चालता चालता पाठीवर बघितलं आणि त्या दिवशी आम्हाला कळलं, आमचा एकटा जीव सदाशिव झाला होता. म्हणून म्हणावंसं वाटतं, ही सरून गेली रात्र उरात काटा सरतो, ही सरून गेली रात्र उरात काटा सरतो. हे नातं म्हणजे काय? हाच मनाला प्रश्न पडतो, हाच मनाला प्रश्न पडतो. धन्यवाद. म्हणजे मला अरुण दादांनाही आणि विसुभाऊंना पण ऐकायची होईल का? आमची जन्मतारीख एक आहे, एप्रिल फूल बनाया.
सगळ्यांचे आभार मानतो. हा महोत्सव उत्कृष्ट पद्धतीने सादर झाला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. सगळ्यांनी उत्स्फूर्त
लहान वयात त्यांनी मोठं काम केलेलं आहे.
सर्वांना मला एक सांगायचं आहे की आत्तापर्यंत मी देशभरामध्ये एकूण 401 पात्री प्रयोग केले. मी सावित्री बोलते, मी जिजाऊ बोलते, मी अहिल्या बोलते आणि मी रमाई आंबेडकर बोलते. म्हणजे महिलांचे अनेक विषय समाजासमोर महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशभरामध्ये मांडताना अनेक गोष्टी समजल्या गेल्या आणि म्हणून सगळ्यांसाठीच ही कविता महिलांच्या जीवनावर आधारित आहे, परंतु ही कविता सगळ्यांसाठीच. जन्मा येण्या कारण तू, प्रीतीचं अभिसारण तू, वसंताचं आगमन तू, हिरवागार श्रावण तू, सावळ्या नभी फुललेलं शरदाचं चांदणं तू, दुःखाला लिंपण तू, दुःखाला लिंपण तू, मायेचं शिंपण तू, शुभशकुनांचं तोरण तू, मांगल्याचं औक्षण तू, भाळावरचं गोंदण तू, भाळावरचं गोंदण तू, नवरत्नांचं कोंदण तू, विसावलेल्या जगताला मिळालेलं आंदण तू. विधात्याची निर्मिती तू, विधात्याची निर्मिती तू, निसर्गाची कलाकृती तू. विधात्याची निर्मिती तू, निसर्गाची कलाकृती तू. अगं 21व्या शतकातली सुपर वुमन तू. अगं 21व्या शतकातली सुपर वुमन तू. प्रत्येक क्षण तुझ्या अस्तित्वाचा साजरा करतो, साजरा करतो, साजरा करतो. धन्यवाद.